देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेचा इचलकरंजीत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या निषेधाचे आयोजन महाविकास आघाडी व मित्रपक्षाच्या वतीने करण्यात आले होते. प्रांत कार्यालयाच्या प्रांगणात आज आंदोलनकर्त्यांनी बोंब मारून या संतापजनक प्रकाराचा निषेध नोंदविला. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी न्यायव्यवस्थेचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस शशांक बावचकर यांनी सांगितले की देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेचा अपमान करणाऱ्या माथेफिरू वकिलाची चौकशी होऊन संबंधित दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या निषेध आंदोलनात महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सुप्रीम कोर्टामध्ये एका वकिलानं त्या ठिकाणी आजपर्यंत कधी स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासात असेल किंवा ब्रिटिशांच्या काळामध्ये असेल, सुप्रीम कोर्टांच्या न्यायाधीशावर, सरन्यायाधीशांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रकार काल सर्वोच्च न्यायालयात घडला. आणि त्यांनी सांगताना सांगितलं की सनातन धर्मावरचा हल्ला हा आम्ही खपवून घेणार नाही, त्यामुळं या प्रवृत्तीची चौकशी होणं आवश्यक आहे. ही नेमकी कोणची प्रवृत्ती आहे? ज्यांनी गेल्या 3 दिवसापूर्वी शंभरी साजरी केली, ज्यांचा चातुर्वर्ण्य व्यवस्थेवर विश्वास आहे, ज्यांना या देशामध्ये खालच्या लोकांच्यावर सातत्यानं अन्याय करायचा आहे, ज्यांना या देशाची लोकशाही मान्य नाही, अशा प्रवृत्तीच्याकडनं कालचा हा हल्ला घडवण्यात आलेला आहे. देशाच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा देणं आवश्यक आहे. जर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश जर सुरक्षित नसतील, त्या ठिकाणी असा जर प्रकार घडत असेल तर सर्वसामान्य माणसाची काय अवस्था या देशामध्ये होत असेल हे विचार न करणं चांगलं.